जय सेवालाल, जय जगदंबा याडी, सामकी याडी, वसंतराव नाईक। म आयोजक बाबूसिंग धर्मा चव्हाण, मुक्काम देऊरवाडी, तालुका आर्णी, जिल्हा यवतमाळ। म एक समाजेवास एक जागृती करन, एक नात्या पोत्यान किंवा आपणे समाजेर बालबच्चान काहीतरी आपण रूढी परंपरा मालम वेई चाल, येरवास म एक समाजेर लेंगी स्पर्धा लिदो छू। लेंगी स्पर्धा लिदो छू म, तो सब मार मंडळीन जत्रा आपणे समाजेर लेंगी स्पर्धावाळ जे मंडळी विय, वोन मार हात जोडन विनंती छ, सेवेन एम सहभाग लेणो आणि आपण समाजेर जागृती रकाडणो, हीच मार विनंती छ। आणि बक्षीस छ, तमार व्यवस्था छ वेजाय, जेवणेर वेजाय, मार सोबत सहकारी मारो भाई महादेव राठोड, ई मार सहकारी छ, मार सोबत छ। आणि मग ई जे आत दिवळा मन बायपास वेगो छ, मग वापस आयचू, एक समाजेर कार्य करेवास भगवान मन संधी दिनो छ। येरवास म ई कार्य करेवास म तमार बंजारी समाज छ, आपण बंजारी समाजेमा ई प्रसार करेर छ। आणि सेवेन मंडळ विनंती करू छू की सेवेन मंडळ मार गामेताणी तम आणू आणि आपणो ई नृत्य जे छ जो कोण सादर करणू, हीच मार तमने विनंती छ। हा, एक दिनांक 1 मार्च आणि 2 मार्च, 1 मार्चेन उद्घाटन छ, 2 मार्चेन बक्षीस वितरण छ। आणि आपण समाजेरो जे मंत्री छ इंद्रजीत नाईक, वसोच आमदार केळापूर मतदारसंघेर, आर्णी केळापूर मतदारसंघेरो राजू तोडसाम, वसोच प्रियाताई आणि हंसराज भैया माजी मंत्री, ये आज वोत आरे छ आणि तम बी आओ वोत आणि तमार स्वागत विय, समाजेर एक कार्य आचो विय, जनजागृती विय, येरवास म आतेताणी आईचू आणि म तमने मार संदेश देरो छू। ई मार संदेश तमार पदरेम लेताणी तम सेवेन हजर रो आणि मन सहकार्य करो, ई विनंती करू छू। मार दी शब्द म। जय सेवालाल, जय सेवालाल।